अपडेट इंडिया टीव्ही, हर खबर सच्चाई की ओर.
चारगाव चौकी येथील सिमेंट रोडची बातमी अपडेट इंडिया टीव्ही चॅनलवर धडकताच वणी विधानसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित आमदार संजय देरकर यांनी चारगाव चौकी येथील सिमेंट रोडची केली प्रत्यक्ष पाहणी. चारगाव चौकी येथील सिमेंट रोडचे इस्टिमेट प्रमाणे होत नसल्याचे काम बातमी अपडेट इंडिया टीव्ही चॅनलवर धडकताच वणी विधानसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित आमदार संजय देरकर यांनी दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चारगाव चौकी येथे जाऊन प्रत्यक्ष सिमेंट रोडची पाहणी केली व गावातील नागरिकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या व त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. यावेळी गावातील सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिरपूर सर्कल प्रतिनिधी देवेंद्र शिखरे.
का पाच पाच हजार पाच पाच हजार पाच पाच हजार.